एका छोट्याशा झोपडपट्टीत एका कोपऱ्यात आई भाजी चिरत होती आणि दुसऱ्या कोपऱ्यात लाकडावर उकळत असलेल्या चहाच्या पातेल्यातून वाफ निघत होती. घरात वास होता गरिबीचा आणि संघर्षाचा. "बिरदेवा, लवकर घे रे ते थर्मास. उशीर झाला की ते दोन ग्राहक पण जातात हातातून." आई ओरडली. बिरदेव बारा-तेरा वर्षांचा, डोळ्यात जळजळीत हुशारी होती, पण अंगात अन्नाचं मांस नव्हतं. त्याने चटकन थर्मास उचलला आणि स्टेशनकडे धाव घेतली. मुंबईच्या एका उपनगरी स्टेशनवर सकाळी साडेसहाला जो गोंधळ असतो, तो माणसाच्या आयुष्याचा आरसा वाटावा. प्रत्येकाला कुठेतरी पोचायचं असतं. कुणाला नोकरीवर, कुणाला शाळेत आणि कुणाला स्वप्नांच्या शोधात. बिरदेवचं स्वप्न काय होतं ते त्यालाही ठाऊक नव्हतं. तो फक्त पळत होता, गरिबीपासून, भुकेपासून आणि त्याच्याच वयाच्या मुलांनी केलेल्या हसण्यापासून. ते त्याला चहावाला म्हणून हिणवायचे. "अरे बिरदेवा, कधी तहसीलदार होशील काय?" एक कॉलेजकडून येणारा मुलगा हसत म्हणायचा. पण त्या शब्दात एकदा मात्र तो हरवला. तहसीलदार? त्या शब्दाचा अर्थ त्याला ठाऊक नव्हता, पण आवाजात काहीतरी वजन होतं. त्या दिवशी त्यानं स्टेशनवरच्या जुन्या ग्रंथदुकानदाराकडे विचारलं, "काका, तहसीलदार म्हणजे काय रे?" त्या माणसानं हसत उत्तर दिलं, "बाळा, तो असा अधिकारी असतो की त्याच्या सहीवर लोकांचं भविष्य बदलतं." त्या रात्री बिरदेव झोपलाच नाही. त्याला वाटलं, माझंही भविष्य बदलेल का? आणि त्या विचाराने त्याचं बालपण संपलं. दिवस चालूच होते. चहा विकायचा, आईला मदत करायची आणि वेळ मिळेल तेव्हा काहीतरी वाचायचं. एके दिवशी स्टेशनवर एक माणूस गाडीतून उतरताना एक पुस्तक विसरतो. बिरदेव ते पुस्तक उचलतो. त्याच्या हातात येतं स्वामी विवेकानंद यांचं चरित्र. त्या रात्री तो पुस्तक उघडतो आणि एक वाक्य त्याच्या काळजात घर करतं. उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्तीपर्यंत थांबू नका. बिरदेवला वाटलं, माझं ध्येय काय? तो ग्रंथदुकानदाराकडे पुन्हा जातो. तिथं त्याला बाबुराव काका भेटतात, एक निवृत्त शिक्षक. ते त्याच्यात काहीतरी शोधू लागतात. त्याला म्हणतात, "बिरदेवा, शिकशील का?" बिरदेव आश्चर्याने त्यांच्याकडे बघतो. "शिकणं? पण माझ्याकडे शाळेची फी भरायला पैसाही नाही." बाबुराव काका हसतात. "अरे, शिकायचं मनात असेल तर मार्ग आपोआप मिळतो." त्या दिवसानंतर सकाळी चहा विकून संध्याकाळी झोपडीत अभ्यास चालू होतो. शाळेच्या पुस्तकांपासून सुरुवात होते. अंकगणित, मराठी, इतिहास आणि हळूहळू त्याचा आत्मविश्वास वाढू लागतो. आईला सुरुवातीला भीती वाटते. लोक काय म्हणतील? मुलगा थर्मास खाली ठेवून पुस्तक वाचतोय. पण हळूहळू तिला समजतं, तिचा मुलगा काहीतरी वेगळं करतोय. पुढच्या काही महिन्यांत बिरदेव जिल्हा ग्रंथालयात जातो. तो दिवसाला एक पुस्तक वाचतो. त्याचे डोळे जग पाहू लागतात. तेवढंच नाही, तर तो स्वतःला त्या जगात पाहू लागतो. शेवटी एक दिवस येतो, जेव्हा बाबुराव काका त्याला म्हणतात, "बिरदेवा, आता तुला शाळेची पर प्रवेश परीक्षा द्यायची आहे. मी तयारी करून घेतो." बिरदेव म्हणतो, "काका, पण मी सरकारी अधिकारी व्हायचं ठरवलंय. तहसीलदार व्हायचंय." काकांचा चेहरा उजळतो. "म्हणजे तुझं ध्येय स्पष्ट आहे.
आता फक्त चालायचंय, थांबायचं नाही. बिरदेवचं शिक्षणाचं स्वप्न आता अधिक ठळक झालं होतं. बाबुराव काकांच्या मदतीने त्यानं शाळेच्या प्रवेश परीक्षेची तयारी सुरू केली होती. चहा विकण्याच्या वेळा आटोपून संध्याकाळचा पूर्ण वेळ त्याचा अभ्यासात जात होता. कधी पोट रिकामं राहत होतं, पण पुस्तकं त्याच्या मनाला ऊर्जा देत होती. आईला सुरुवातीला हे सगळं वेगळं वाटत होतं. घरात अन्न नाही आणि हा अभ्यास करतोय. पण आईच्या डोळ्यांसमोर एका रात्री बिरदेवने स्वामी विवेकानंदांची ओळ वाचून दाखवली. आई, उठायचंय, जागं व्हायचंय आणि ध्येय गाठेपर्यंत थांबायचं नाही. त्या क्षणी ती समजली, तिचा मुलगा वेगळा काहीतरी करू पाहतोय आहे. प्रवेश परीक्षेचा दिवस उजाडला. शाळेत पहिल्यांदाच जायचं होतं. सगळी मुले नवे कपडे, सणासारखी तयारी करून आली होती. पण बिरदेवकडे होता फक्त एक पांढरा शर्ट आणि बाबुरावांनी दिलेली एक वही. परीक्षा कठीण गेली, पण त्याचं मन सांगत होतं, तू करू शकतोस. आणि एका आठवड्यानंतर निकाल लागला. बिरदेव पास झाला होता. आईच्या डोळ्यात अश्रू होते. बाबुराव काका म्हणाले, बिरदेवा, आता खरी लढाई सुरू झाली. शाळा सुरू झाली, पण तिथं नवीन आव्हानं होती. बाकी मुले श्रीमंत घरची, हसणं, टोमणे, कपड्यांवरून टीका. अरे, चहावालाही शाळेत घेतात का रे आता? बिरदेव शांत राहिला. त्याला माहीत होतं, त्याचं उत्तर हे त्याच्या गुणांमध्ये असेल. तो अभ्यास करीत राहिला. सकाळी चहा विकणं, मग शाळा, संध्याकाळी अभ्यास. रात्री कधी झोप लागायची ते त्यालाही ठाऊक नसायचं. दुसऱ्या टप्प्यावर आईच्या तब्येतीत बिघाड सुरू झाला. तिला सतत सर्दी, खोकला, दम लागायचा. बिरदेवने काही दिवस चहा विकणं थांबवलं. त्याच्या हातात फक्त शाळा, आई आणि अभ्यास उरला. बाबुराव काकांनी आर्थिक मदत केली, पण त्यांच्याही हातात मर्यादा होत्या. एक दिवस बिरदेवनं ठरवलं, शाळा संपल्यावर स्टेशनजवळ पेन, वह्या आणि पुस्तकं विकण्याचा एक स्टॉल टाकायचा. त्याचं नाव ठेवलं विद्या विक्रय केंद्र. हा स्टॉल त्याचं नवीन जीवन बनला. दिवसा अभ्यास, संध्याकाळी विक्री आणि रात्री एक नवीन पुस्तक. आता शाळेचं दुसरं वर्ष सुरू झालं. बिरदेवचा अभ्यास दर्जेदार झाला. गणित, विज्ञान, इतिहासात तो पहिल्या तिघांमध्ये असायचा. शिक्षक त्याचं कौतुक करायचे. एके दिवशी शाळेत निबंध स्पर्धा होती. विषय होता माझं भविष्य. बिरदेवनं लिहिलं, मी तहसीलदार होणार. मी माझ्या सहीने गरिबांची जमीन वाचवणार. त्यांच्या हक्कांसाठी लढणार. मी स्टेशनवर चहा विकत होतो म्हणून काय झालं? माझ्या अंगात स्वप्न विकण्याची ताकद आहे. तो निबंध जिंकलाच, पण त्यानं लोकांची मनंही जिंकली. त्या दिवशी त्याला चहा विकणारा म्हणणारे काही विद्यार्थी त्याच्याकडे बिरदेव म्हणू लागले. पुढे आईची प्रकृती गंभीर झाली. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. खर्च मोठा होता. त्यावेळी बिरदेवने पहिल्यांदाच गावातल्या तहसील कार्यालयात अर्ज केला, गरिबांसाठी असलेल्या आरोग्य योजनेचा लाभ मिळवण्यासाठी. तेव्हा त्याचं लक्ष गेलं त्या खुर्चीत बसलेला अधिकारी, ज्याच्या सहीवर त्याच्या आईचं उपचार ठरणार होतं. त्याच खुर्चीवर एक दिवस आपल्यालाच बसायचं आहे. एस एस सी परीक्षेचं वर्ष उजाडलं. हे वर्ष त्याच्या आयुष्यातलं एक निर्णायक वळण ठरणार होतं. बिरदेवने अभ्यासाला पूर्ण झोकून दिलं. शाळेत अभ्यास, स्टॉलवर विक्री, आईची सेवा आणि रात्री गुपचूप स्टेशनच्या बाकावर अभ्यास हेच त्याचं रुटीन झालं होतं. त्याच्या वह्यांमध्ये स्वप्न भरली होती. I A S officer, राज्यसेवा टॉपर, आईसाठी बंगला. पण या सगळ्यात त्याने कधीही अहंकार वाढवला नाही. त्याला माहीत होतं, त्याचं आयुष्य अजून लढाईत आहे. परीक्षा आली. परीक्षा केंद्र गावापासून पाच किलोमीटरवर होतं. पैशांची कमी असल्याने तो दररोज चालत जायचा. पण तरीही तो एक दिवसही चुकला नाही. परीक्षा संपली आणि सुरू झाला प्रतीक्षेचा काळ. दरम्यान आईची तब्येत थोडी बरी झाली होती, पण बिरदेवची नजर आता निकालाकडे लागली होती. निकालाच्या दिवशी तो बाबुराव काकांबरोबर शाळेत गेला. फळ्यावर नंबर पाहिला, त्याचा क्रमांक नव्हता. तो नापास झाला होता. त्या रात्री तो स्टेशनच्या एका बाकावर बसून रडत राहिला. एक चहा विकणारा मुलगा, ज्याचं सगळं स्वप्न अभ्यासावर होतं, आज तोच मुलगा अपयशी झाला होता. कदाचित मी खोटं स्वप्न बघतोय, तो स्वतःशी बोलला. पण त्या रात्री एक वृद्ध गृहस्थ त्याच्याजवळ आले. ते म्हणाले, मुला, अपयश हे अंतिम नसतं, पण हार मानणं हे निश्चित अंतिम असतं. मीही कधी याच बाकावर बसून रडलो होतो. ते होते रामकृष्ण देशमुख, सेवानिवृत्त I A S अधिकारी. त्यांनी त्याला धीर दिला, दुसरी संधी घे, पुन्हा दहावी दे, यावेळेस मार्गदर्शन मी करीन. त्या भेटीनं त्याचं आयुष्य पुन्हा उजळलं. दुसऱ्या वर्षी बिरदेवने पुन्हा एस एस सी परीक्षा दिली आणि यावेळेस फर्स्ट क्लास. गावात फटाके वाजले. आईच्या डोळ्यात पाणी आलं. बाबुराव काकांनी मिठाई वाटली. रामकृष्ण देशमुख यांनी त्याचं कौतुक करत एक गोष्ट सांगितली, कधी कधी देव आपल्याला पुन्हा जमिनीवर आणतो, जेणेकरून आपण उंच उडण्यासाठी अधिक मजबूत होऊ. पुढचं टार्गेट होतं महाविद्यालय, पण पैसा नव्हता. देशमुख सरांनी मदतीचा हात पुढे केला. त्यांनी त्याला पुण्यातल्या एका महाविद्यालयात प्रवेश मिळवून दिला. बिरदेव पहिल्यांदाच गावचं जग सोडून शहरात आला. इथं सगळं वेगळं होतं. मोठं कॉलेज, वेगळी भाषा, शहरी लोक. तो गोंधळला, पण थांबला नाही. कॉलेजमध्ये तो दिवसभर शिकायचा, रात्री एका लायब्ररीत काम करायचा. खाण्याची सोय होती, पण झोपायचं ठिकाण नव्हतं. अनेक दिवस तो कॉलेजच्या कट्ट्यावर झोपला. एक दिवस लायब्ररीच्या मालकानं त्याला विचारलं, तू झोपतोस कुठे? त्याचं खरं ऐकून त्यांनी आपल्या घरात एक खोली दिली. बिरदेवला शहरातसुद्धा आपुलकी मिळाली. कॉलेजमध्ये त्यानं राज्यसेवा स्पर्धा परीक्षा देण्याचं ठरवलं. अभ्यास सुरू झाला. देशमुख सर आता त्याचे मार्गदर्शक झाले होते. रोज संध्याकाळी फोनवर मार्गदर्शन व्हायचं आणि अखेर ती परीक्षा आली. परीक्षा दिली आणि तीन महिने वाट पाहिली. आता निकाल जाहीर झाला. Birdev Latkar pass, post deputy collector. आई रडली. बाबुराव काका देवाला नमस्कार करत राहिले. देशमुख सर पुण्याहून गावात आले. बिरदेव लाटकर डेप्युटी कलेक्टर हे नाव गावभर वाऱ्यासारखं पसरलं. शाळेपासून ते चहाच्या स्टॉलपर्यंत प्रत्येक ठिकाणी त्याच्याच नावाची चर्चा होती. कोणाला वाटलं पण नसेल की स्टेशनवरच्या बाकावर झोपणारा तो चहावाला मुलगा एक दिवस आपल्या नावासमोर I A S officer लावेल. गावात त्याचं भव्य स्वागत करण्यात आलं. ग्रामपंचायतसमोर स्टेज उभारण्यात आला. अनेक मान्यवर आले. शाळेतील शिक्षक, बाबुराव काका, देशमुख सर हे सगळे उपस्थित होते. त्याची आई शांताबाई रंगीत साडी नेसून स्टेजवर बसली होती. डोळ्यात आनंदाश्रू होते. बिरदेवने तिच्यासमोर वाकून नमस्कार केला आणि तिचे पाय स्पर्श केले. संपूर्ण गाव टाळ्यांनी भरून गेलं होतं.
माझं हे यश माझ्या आईचं आहे, तो म्हणाला. तिने मला चहा विकताना कधीही कमीपणा वाटू दिला नाही आणि तिच्या आशीर्वादामुळे मी इथवर पोचलो. पुण्यात पोस्टिंगच्या तयारीला सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी सरकारी गाडी आली. ड्रायव्हरने विचारलं, "साहेब, कुठं जायचं?" बिरदेव हसला, "पहिल्यांदा स्टेशनजवळच्या त्या बाकावर. मी जिथं झोपलो होतो तिथं." त्याने त्या बाकावर हात घातला, दोन्ही हात जोडले आणि म्हणाला, "हीच ती जागा, जिथं स्वप्नं फुटली आणि नव्याने उगम पावली." प्रथमच ऑफिस तहसील कार्यालय. तिथं तो जेव्हा गेला तेव्हा जुने लिपिक डोळ्यातून पाणी आणून म्हणाले, "पहिल्यांदाच असा अधिकारी पाहतोय जो तिथून इथवर पोचला आहे." त्याने पहिल्याच दिवशी गावातील शाळा, आरोग्य केंद्र आणि वृद्धाश्रम यांचं निरीक्षण केलं. काम करण्याची त्याची पद्धत थेट, पारदर्शक आणि माणुसकीने भरलेली. आईसाठी त्याने एक स्वप्न पूर्ण केलं. एक छोटा बंगला. घरात सुंदर झाडं, एक पूजाघर आणि आईसाठी स्वतंत्र खोली. "हे घर माझ्या आईचं मंदिर आहे," तो म्हणाला. शांताबाईंनी देवासमोर हात जोडले आणि कुजबुजल्या, "देवा, आता काही उरलं नाही मागायचं." काही दिवसांनी त्याला एका शाळेच्या उद्घाटनासाठी बोलावलं. तिथं तो म्हणाला, "मी कोण आहे हे महत्त्वाचं नाही, मी कुठून आलोय हे महत्त्वाचं आहे. अपयश, गरिबी आणि संघर्ष यांनी मला शिकवलं की खऱ्या शक्तीचा उगम हा मनापासून होतो." प्रत्येक मुलाच्या हातात त्याने वही आणि पेन दिलं आणि लिहिलं, "शून्यातून शिखराकडे हे तुझंही स्वप्न असू शकतं." त्या रात्री तो आईजवळ बसला होता. शांताबाई म्हणाल्या, "माझा पोरगा मोठा अधिकारी झालाय, पण मला अभिमान त्याचा नाही तर त्याच्या माणुसकीचा आहे." बिरदेवने तिचा हात हातात घेतला. "आई, मी अजून मोठा होणार आहे, तुझ्या मायेच्या सावलीत." शून्यातून शिखराकडे पोहोचलेला हा प्रवास म्हणजे केवळ यशाची गोष्ट नाही. ही आहे स्वप्न जपणाऱ्यांची, संघर्षातही हार न मानणाऱ्यांची आणि आईच्या प पायाखालची जमीन स्वर्ग मानणाऱ्यांची. ही गोष्ट फक्त बिरदेवची नाही, ही त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांच्या डोळ्यात मोठी स्वप्न आहेत.